शुद्धोधन राजाच्या कपिलवस्तू नगरीमधील एका तिसऱ्या राजहवेलीला भेट देण्यासाठी आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत.
आज लागू राहिली.
हा, पण कोण आहे काही सांगायला नाही.
पाणी चांगलं बीर पाणी ते.
एक एक साठी लोक भांडण बांध
बावडी बावडी येते, बावडी.
बाकी काय?
बावडी येते.
बांध करू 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 परेशानी. काय नाही, थोडं आम्ही बाहेर येईल.
राजवाडा, राजमहाल.
कपिलवस्तू येथील शुद्धोधन राजा यांच्या या राज हवेलीमध्ये या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत.
चांगलं बीर पाणी बी येते, बावडी येते. हा, किंवा बावडी येते. बीर, बीर. हा, बीर चांगला पाणी असे महाराष्ट्रवाले डब्बा लेके जाते. उधर से घूम रहा ना.
शुद्धोधन राजाचा हा राजमहाल आपण बघत आहोत. याच ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचं बालपण गेलेलं आहे. हीच ती आहे कपिलवस्तू नगरी.
अरे, छपला बुटा सारे मध्ये.
राजमहाल, राजमहाल.
हा बघत आहोत आपण शुद्धोधन राजाचा राजमहाल. या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचं बालपण गेलेलं आहे. धुक्का खूप पडलेला आहे. धुक्यामुळे संपूर्ण बाजूचा आजूबाजूचा परिसर दिसणे मुश्किल झालेला आहे.
आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक शुद्धोधन राजाच्या कपिलवस्तू नगरीमधील राजमहालाला भेट देत आहेत. या परिसरामध्ये खूप थंडी आहे, धुक्का जास्त पडलेला आहे.
केला असेल पण मग मी पाहिलं नसेल.
पाणी तिडून एकच आहे.
ताजमहल बांधले होते होता. उन्हाळा, हिवाळा, पावसाळा हो.
दोन आहे ना मोबाईल.
हा आहे ना, पण आम्हाला वेळ नाही ना खाण्यासाठी.
समाज माणसाचं काही बोलू शकत नाही मी. हो, पण इथलं चालेल. बर.
शुद्धोधन राजाच्या राजनगरीमध्ये कपिलवस्तू या ठिकाणी राजमहाल बघण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक अगदी सकाळपासून या तिन्ही राजहवेलीला, राजमहालाला भेट देत आहेत.
पप्पाची प्रॉपर्टी माझ्याकडे आहे, मम्मीची प्रॉपर्टी दीदीकडे आहे.
कपिलवस्तू येथील नगरीतील राजहवेली बघण्यासाठी आलो. राजमहालामध्ये या ठिकाणी एक पुरातन विहीर आहे आणि विहिरीला आजसुद्धा या ठिकाणी पाणी आहे. एवढं शुद्ध पाणी आहे आणि गोड पाणी आहे. आपण या धम्मसहलीतील उपासक प्रत्येकजण विहिरीमधलं पाणी पितात, काही त्रास नाही पाण्याचा. खूप छान पाणी आहे, निर्मळ आणि नितळ पाणी आहे. ही विहीर बघतो आपण.
त्याला ते याचं झाड म्हणते, ते राज आहे.
हे बघा, पाणी नितळ पाणी आहे बघा.
मग ते चांगलं वाटलं नजर त्याच्या दुसरी काय बाकीचे ओळखीचे आहेत आपल्याला.
इथे असं एक पाय ठेव आणि वाकून पाय ठेव. पण ती तेव्हाची विहीर आहे.
हा, त्या काळातली विहीर आहे.
पाणी कोण काढणार? काढलं ना पाणी ते.
शुद्धोधन राजाच्या राजहवेलीमधलं, राजमहालामधली ही विहीर. या विहिरीतलं प्रत्येक जण पाणी बघत आहेत, पाणी शेंदून पित आहेत. पाणी अतिशय गोड पाणी आहे.
त्या काळातली विहीर, शुद्धोधन राजाच्या काळातली.
हे घर आहे ना पहिले जुने, भगवान बुद्धाच्या काळातला. आता हा दुसरा महल आहे.
अमृत जल है बोलना वो.
किती गोड पाणी म्हणते ती.
पाणी गोड आहे, पाणी गोड आहे.
हाँ, वो गंगा जल उससे तो कितना ही अच्छा है वो गंगा जल.
काळातली आहे ती.